OBC Maratha संघ संघर्ष हा पूर्णपणे पेटलेला आहे. कितीही कोणी प्रयत्न केला तरी ती काही दबणारी गोष्ट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. सुप्त भांडण लागलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण याची गरज आहे असे त्यांना वाटते. ती ओबीसीच्या कोट्यातून मागतात आहेत. कुणबी अगोदरच ओबीसीमध्ये आहे, त्याच्यामुळे सर्व मराठा समाजाला कुणबी संबोधणं आणि व्हॅलिडिटी देणं याचाच अर्थ ओबीसीच्या यादी या ओबीसीच्याच कोट तो जाणार. त्याच्यामुळे मुख्यमंत्री पूर्णपणे असत्य बोलतात आहेत, पूर्णपणे जनतेला फसवतोय अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे काही दिवसामध्ये ओबीसींच्या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आली आणि त्यांनी आणलं तर माझ्यासारखं आश्चर्य मानणार नाही. त्याचं कारण की त्या पद्धतीची तयारी सुरुवात झाली असं मला एकंदरीत दिसते. असे त्या गुळा उधळल्याचा फायदा झाला का? उलट सामाजिक वातावरण जे होतं, शांततेचं वातावरण होतं ओबीसीचं, मराठा समाजाचं, यांनी गुद गुलाल उधळल्यामुळे ते आता दोघांमध्ये असा असे ती म्हणतो मी तुम्हाला म्हटलं ना की त्याच्या त्याच्यामुळे असणारं हे जे आहे हे प्रकरण पेटलेलं आहे. म्हणजे ज्यांच्याकडं कुणबी सर्टिफिकेट होतं ते असूनही ते कधी इलेक्शन लढले नाही, त्याच्यामुळे ते यावेळेस लढतील असं असं नाही आहे. त्या ह्याच्यामध्ये हे जे नवीन नवरी झालेली जी आहे, सर्टिफिकेट घेऊन ज्या नवीन नवऱ्या झालेल्या आहेत त्या लढणार की आहे. आणि त्यांनी लढलं तर यांनी जसं म्हटलंय की ओबीसीना हे वाटणार की आमचं आरक्षण संपलं. मला काल जे निवेदन आलं त्या निवेदनामध्ये त्यांनी असं म्हटलं की त्याच गॅझेटमध्ये बंजारा आदिवासी आहे. आता हे बरोबर आहे की महाराष्ट्रातला मराठवाडा जो आहे निजामच्या हद्दीमध्ये होता आणि साठ नंतर असताना महा महाराष्ट्राशी जुळल्या गेला. त्याच्यामुळे ज्यावेळेस निर्णय घेण्याचा वेळ म्हणजे देण्याचा घेण्याचा निर्णय ज्या काळ होता त्यावेळेस त्यांना त्या राज्य, त्याच्यामुळे तुम्ही राज्य फोडलीत तर हैदराबादची लिस्ट तुम्ही असताना स्वीकारली पाहिजे होती. त्या आमच्या प्रयत्नापेक्षा उद्धवचाच प्रयत्न अधिक होता त्याच्यामध्ये की आम्ही त्यांच्याबरोबर बसावं आणि त्यांची ती गरज होती असं मी त्या ठिकाणी मानतो की एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षावरती जो काही फोडी करण्याचा असताना लाव हे लावलं होतं, त्यांना स्टेबल होण्यासाठी कोणतरी लागलं होतं, त्यांनी आम्ही यांच्याबरोबर युती करतो म्हणून असताना हे केलं आणि स्वतःचा पक्ष वाचवला. तेव्हा त्यांचा काही पक्ष वाचला असं काही दिसत नाहीये आणि म्हणून त्यांना आता असणारं राज ठाकरेची मदत घ्यावी लागते स्वतःचा पक्ष वाचवण्याच्या दृष्टिकोनात. राजकीय युती आहे, पक्ष आहेत, त्याच्यामुळे राजकीय युत्या होणार, त्या सगळ्यांनी मान्य केल्या पाहिजे.
आगामी निवडणुकांवर मराठा आणि ओबीसींचा सुप्त वाद सुरू आहे, त्याचा काय परिणाम होईल?
मला वाटतं उमेदवारी पक्षाच्या जाहीर झाल्यानंतरच त्याच्यावरती भाष्य करता येईल, त्याच्या अगोदर करता येणार नाही.
सर, छगन भुजबळ असं म्हणताय, आरक्षणाच्या विरोधामध्ये आम्ही कोर्टात जाऊ. तर Jarange Patil असं म्हणताय, मंडल आयोगाने जे आरक्षण दिले त्याच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये जाऊ.
चांगलं आहे, स्वागत आहे. मंडल आयोगाच्या विरोधातलं कोर्टात जाण्यात नाही, कारण का अगोदर तेरा तेरा जजेसच्या बेंचने निर्णय तो देऊन मोकळे झालेले.
ओबीसी आरक्षण.
ते फुल बेंच आहे, त्याच्यावरती बेंचच नाही आहे. भारताच्या शेजारचे दोन राष्ट्र, एक बांगलादेश आणि आता असणारं नेपाळ, या दोन्ही राष्ट्रांमध्ये लोकशाहीने निवडून आलेली राज्य ही तिथल्या जनतेचं केलेली आहे आणि आशिया खंडच स्थिरतेच्या दिशेने वाटचाल करतोय अशी परिस्थिती आहे. याच्यामध्ये भारतामध्ये सुद्धा अशी परिस्थिती येणार का याची आता चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. ते शासनाने सतर्क राहिलं पाहिजे आणि सतर्क म्हणजे त्यांनी जे करप्शन सुरुवात केलेलं आहे ते पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. न्यायव्यवस्था सुद्धा कोलमडत चाललेली आहे. नेपाळमध्ये न्यायव्यवस्थेची बिल्डिंग सुद्धा जाळण्यात आली अशी परिस्थिती आहे. तेव्हा भारतीय व्यवस्थेमध्ये जे जे केंद्र आहेत त्या सगळ्या हा इशारा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
खेळ थांबवा, सामान्य माणसाच्या प्रश्नाची उत्तरं शोधा आणि तो समाधानी कसा होईल या दृष्टीने असणारं वाटचाल झाली तर नेपाळ महाराष्ट्र नेपाळ भारतामध्ये घडणार नाही दिसते. प्रश्न एक प्रश्न तर आम्हीच पक्षाने उतरला उचलला होता की निवडणुकीमध्ये फ्रॉड झाला, त्याच्यानंतर मतदानाची चोरी हाही त्या ठिकाणी परिस्थिती आहे. जे काही रस्त्याची कामं झालेली आहेत, दोन महिने झाले ते रस्ते सगळे फुटतात आहेत अशी परिस्थिती आहे. तरुणांना काम मिळण्याची शाही अशी अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष जे म्हणतोय की एका कुटुंबाचं राज्य म्हणजे काँग्रेस पक्षामधल्या गांधी कुटुंबांचं राज्य, तर दुसऱ्या बाजूला काही कुटुंबाची लूट, काही कुटुंबांना लूट करण्याची सूट जी दिलेली आहे त्याबद्दल सुद्धा असंतोष आहे अशी परिस्थिती आहे. लवकरच आम्ही रशियाचं क्रूड ऑइल भारताने जे विकलं त्याच्यातून नफा झाला, तो नफा प्रत्यक्षात भारताच्या तिजोरीमध्ये गेला की इतर कुठे, याची असणारी माहिती पंधरा तारखेनंतर जनतेला त्या ठिकाणी दिल्या.